वर भाजतो तसे कांदे आणि खोबरं. मसाला छान परततोय आणि एकीकडे, कारण 2 हिरव्या मिरच्याही टाकलेल्या आहे आणि कांदा लसूण मसाला पण कोणाकोणाला खायला आवडेल मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या तोंडाला नुसतं पाणीही सुटलंय, छान वास सुटलाय ना घरात, कसं सांगू मी टेस्ट करून बघते. मग वाटीत घेऊन पिऊ की काय. आमच्या आता हॅलो कला.
हॅलो.
बघा हा दवाखाना आहे आमच्या तालुक्याला. सीटवर न बसवता डायरेक्ट असं बघा त्याला दवाखान्यात आणलं होतं. दिगंबर चला, कोरोनामध्ये मास्कची सवय झाली होती, आता गुदमरल्यासारखं व्हायला लागले. आणि इथे आम्हाला मागून येऊन धडकलं होतं, म्हणजे आपण व्यवस्थित चाल. नमस्कार मैत्रिणींनो, तर कालचा सॉल्ट फ्री डे आणि आज वजन चेक केलं तर मोजून 700 ग्रॅम माझं वजन कमी झालंय. ठीक आहे, मी पण खुश आहे की काहीतरी वजन कमी होतंय. तर बघूया आता पुढे काय होतं. हलकं हलकं तर वाटतंय आणि रात्री बऱ्यापैकी मला त्रास झाला की झोपच लागत नव्हती, असं वाटत होतं काहीतरी खावं मिठाचं, पोटात कुर्र कुर्र आवाज येत होता, पण मी काहीच नाही खाल्लं, पाणी पिले आणि जे झोपले. आत्ताच उठते आणि आत्ता मला असं वाटतही नाही की मला भूक लागली आहे. तर चला आता पाण्यापासून सुरुवात करायची. काल ठरलं आहे आपलं काढा नाही बनवायचा. काढा कधी बनवायचा? 10, 10:15ला प्यायचा आहे. तर माझं काल जेवण 6:30ला कंप्लीट झालेलं होतं. तर आज मी माझी फास्टिंग विंडो ही 10:30ला खोलेल. तर 10:30 वाजता मी दाखवेल काय खायचं काय नाही. आणि मुलांना साबुदाणा खिचडी आवडते म्हणून इथे मी साबुदाणा खिचडी भिजवलेली आहे आणि बदाम आहे भिजवलेले. माझा फास्ट मी बदामाने सोडणार आहे. तर चला आता मी ना काल ना नेमकं मला रील बघत होते तर त्यात नुसत्या खाण्याच्याच सगळे व्हिडिओ दिसत होते, डिशेसचे वेगवेगळे मास्टरशेफचे. अजून भूक लागत होती. तर फास्टिंग विंडोमध्ये ना खरं खाण्याचे व्हिडिओ नाही बघायला पाहिजे, खाण्याच्या डिशचे. मग अजून असं पोटात आपल्याला हे होतं भूक लागल्यासारखं. तर असो, चला आता आवरते फटाफट, बरंचसं काम राहिलं आता. आता वाजलेत 7:30, शार्प 7:30 झाले. आथांगचा नाश्ता बनवते, म्हणजे आथांग 8:30ला शार्प जाईल, तो 8 वाजता खाली येतो आंघोळ करून, अर्ध्या तासात येईल. स्वराचा डब्बा बनवायचा आहे, दिगंबर यांचा डब्बा, भरपूर काम आहे. चला फटाफट आवरते. दिगंबर काय करतात, डबा वगैरे घेतात आणि आथांगला सोडून तसंच त्यांच्या कामाला जातात. मग मी आथांगला घ्यायला जाते आणि स्वराला शाळेत सोडवते आणि तिला परत घ्यायला पण जाते. अशी कामं असतात आमची. तर आथांगला सोडवायचं काम मात्र ते करतात, नाही तर माझे खूप हाल झाले असते सकाळी सकाळी, कारण 8:45ला स्वराची शाळा असते.
चला आता मी फटाफट आवरते, नंतर तुमच्याशी बोलते. याआधी जेव्हा मी सॉल्ट फ्री डे करायचे ना, आणि असंही नाही की मी ह्यावेळेस 32 वेळा चावून खात नाही आहे, कधी कधी होतं, कधी कधी, पण माझं मोस्टली 32 वेळावर खूप कॉन्सन्ट्रेशन वाढले, कारण मागच्या वेळेस फार कमी वजन कमी झालं. तर मला असं वाटतं की ह्यावेळेस जास्त व्हावं, पण मला एकही किलो कमी झालेलं नाही आहे, ते फक्त 200 ग्रॅम 100 ग्रॅम असंच कमी होतं आहे. तर माहिती नाही का. आणि तुम्हाला सांगू का, एका लेडीजने मला सांगितलं होतं की म्हणजे तिने वजन कमी करण्यासाठी शुभेच्छा दिल्या होत्या आणि ती म्हटली होती की वॉटर वेट फटाफट कमी होतं आणि जेव्हा तुमचं खरं फॅट लूज होत असतं तेव्हा तुम्हाला खरी मेहनतीची गरज आहे, टिकून राहायची गरज आहे. तेव्हा खूप आपल्याला वाटतं की वजन कमी होत नाहीये, तर अशा वेळेस आपण करत राहायचं आणि आपोआप तुम्हाला काही दिवसात फरक जाणवेल. तर तसं काहीच माझ्यासोबत होतंय की काय असा मी विचार करते. ह्याबद्दल तुमचं मत काय आहे, तुमचा काय अभ्यास आहे, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण की माझं काय होतंय माहिती का, वजन फक्त 100-150 असंच ग्रॅम कमी होते. आणि इथून मागे मी जेव्हा बी सॉल्ट फ्री डे केलेला आहे, माझं 1.5 ते 2 किलो वजन कमी झालेलं आहे. आता फक्त मागच्या वेळेस केलं तेव्हा 800 ग्रॅम कमी झालं, ह्या वेळेस फक्त 700 ग्रॅम कमी झाले. तर माहिती नाही असं का होतंय, सॉरी. तर मलाही असं वाटतं की फॅट लॉस व्हायला सुरुवात झाली बहुतेक, कारण की माझं बऱ्यापैकी वजन 3-4 आधी पण 6 किलो कमी झालं होतं, नंतर आता 3 किलो कमी झालं. वॉटर वेट बहुतेक माझं पूर्ण गेलेलं असावं, आता फॅट लूज होत असावं बॉडीतलं, त्यामुळे बहुतेक वेळ लागत असावा असं मला वाटतंय. पण आतून मला मात्र फार हलकं वाटतंय. आणि पोटाचा भाग पण तुम्ही बघा, आता हा टी शर्ट मला असं एकदम इथे पण टाईट व्हायचा, आता काही खाल्लेलं नाही म्हणून असू शकतं, बघूया. आणि माझं हे रुटीन चेंज झाल्यामुळे, जेवणाचं रुटीन वगैरे चेंज झालं आणि 32 वेळा चावून खाल्ल्यामुळे रोज माझा पोट साफ होत नाही. जेव्हा व्हायचं ते होणारच आहे, I know. आणि मी काल 4 लिटर पाणी पिलं, तुम्ही बघितलं मी किती पाणी पिते आहे. तर हळूहळू मी 5 लिटरपर्यंत पण इंटेक नेणार आहे. आणि मी फक्त 32 वेळा चावते, 32 वेळा मोजून, तर मी हळूहळू 40-45पर्यंत आता नेणार आहे. तर असं मी हळूहळू माझं रुटीन चेंज करते आहे. 10:30 वाजेपासून मग मी माझं व्हिनेगर परत सीड वॉटर असं सुरू करणार आहे. बघूया काही इफेक्ट होतो का. कदाचित माझी ती पण चूक झालेली आहे की माझी फास्टिंग विंडोमध्ये मी सीडचं पाणी घेतलं, त्यामुळे बहुतेक माझं फास्ट करूनही उपयोग झाला नसावा असं मला वाटतंय. तर बघूया कसं काय होतं. आणि 16/8चा उपवास अतिशय सोपा आहे.
जर तुम्हाला तो जमत नसेल तर 14 बाय 10चा करा. 10 तास खायचं, 14 तास उपवास करायचा किंवा मग 10चा 12 बाय 12चा करायचा. 12 तास खायचं, 12 तास उपवास करायचा. हळूहळू मग असा वाढवत जायचं, 14 तास, 10 तास, मग 8 तास, 16 तास, मग 4 तास आणि सॉरी 6 तास आणि 18 तास उपवास असं. पण मी नाही पोहोचू शकत मला असं वाटतं, कारण भूक लागून जाते. बघूया तर कसं काय होतं, नंतर भेटते. आता व्हिडिओ खूप मोठे होऊन जातात, तुम्हाला बरंच काही दाखवायचं असतं आणि 17 17 18 18 मी विचार करते की 10 मिनिटापर्यंतच व्हिडिओ बनवावं. बाकी तुमचं मत काय आहे वजन कमी करण्यावर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला मैत्रिणींनो, हे बघा, ही आहे मटकी डाळ किंवा कोणी मठाची डाळ पण म्हणतं किंवा मठ डाळ पण म्हणतं. तर तुमच्या भागात याला काय म्हणता मला सांगा. आमच्या इथे इंग्लंडला भेटत नाही, तर मी भारतातून 4-5 पॅकेट आणले होते, आता 2च शिल्लक राहिलेले आहे. ही सुकी कांदा टोमॅटो टाकून सुद्धा छान सुकी फ्राय भिजवून डाळ करता येते, ती पण छान लागते. पण आज मला खायची याची आमटी, काळी आमटी. तर कांदे भाजत टाकले आणि डाळ थोडी शिजायला टाकते, स्वयंपाक करून घेते. कोणाकोणाला याची काळी आमटी आवडते मला नक्की सांगा. काळी आमटी आणि चपाती किंवा भाकरीचा काला मला खूप क्रेविंग होत होतं कालपासून, सारखं तेच आठवतंय. भरपूर दिवस झाले अशी काळी मसाल्याची भाजी नाही केली, तर आज तीच करणार आहे. तोंडाला पाणी येते माझ्या. तर चला दाखवते पूर्ण झाल्यावर, आता बनवून झाल्यानंतर दाखवते. चला वर भाजतो तसे कांदे आणि खोबरं भाजून घेतलंय काळं कुळकुळीत. आता हे आतून पांढरंच निघणार, पण याला भाजीला कलर मात्र काळा येणार. हे असं आपण एका प्लेटमध्ये ठेवूया. कांदे आणि खोबरं भाजून घेतलंय, थोड्या मिरच्या चिमट्यात धरून भाजून घेते अशा. झालं तर मग हे थंड झालं की दळून आपण आमटीमध्ये फ्राय करून टाकणार. चला मी आमटी बनवल्यावरच दाखवते आता. मैत्रिणींनो, आज काय झालं, भूक खूप लागली, तर साबुदाणा खिचडी आणि अर्धाच कप चहा घेतलाय. मला कोणीतरी कमेंट केली होती, मनीषा गोरेताई की कोण बघते मी, तर त्या बोलल्या की मला चहामध्ये तू गूळ टाकून घेते का, तर साखर टाकून घेते, अशी कमेंट होती. मला बऱ्याच वेळेस म्हणजे स्पेलिंग मिस्टेक असल्यामुळे ना मला वाचायला थोडा हे झालं, म्हणजे समजलं नाही, पण मी समजून घेतलं की ती तीच कमेंट होती. तुम्ही सांगा मला कोणती कमेंट आहे ती.
नेट बंद असल्यामुळे थांबा, मी तुमची कमेंट वाचून. चहा गुळाचा, अस्मिता म्हणून ताई आहेत, नवीनच कमेंट आहे त्यांची. तर चहा गुळाचा घेते का साखरेचा? तर अगदी कमी एवढाच गुळ टाकते मी, म्हणजे तो गुळाची टेस्टच येत नाही त्याच्यात, गोड चहा आहे असं वाटतच नाही. आता याच्यात विरघळला असेल, हे बघा गुळाचा कण दिसला का? तर मी चहा उकळून घेते आणि मग त्याच्यात थोडासा गूळ टाकते, असं घेते. आणि हे 32 वेळा चावून खाणार आहे. चला, आज खूप भूक लागली, काल सॉल्ट फ्री डे आणि आज कसं तरी होते पोटात, म्हटलं खाऊन घ्यावं काही त्रास होण्यापेक्षा, बरोबर की नाही? चला, आपल्या बॉडीची काळजी आपणच घ्यायची ना, आपल्यालाच माहिती असतं आपल्याला काय होतंय, बरोबर की नाही? तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. मैत्रिणींनो, भाजलेल्या खोबऱ्याचा वास. आणि मी काय केलंय माहिती का, कांदा भाजला आणि कोथिंबिरीच्या काड्या वापरणार आहे. कोथिंबिरीच्या काड्या हे बघा, तर पाला न घेता काड्या घेतल्या त्याने स्वाद एकदम छान येतो. आणि कोण कोण काळ्या भाजीमध्ये, चिकन मटनची भाजी असेल तर नक्कीच जास्त कोथिंबिरीच्या काड्या वापरा, खूप छान स्वाद येतो भाजीला. तर चला आता मी काय कुट्ट मस्तपैकी आमटी बनवणार आहे डाळीची. कोणाकोणाला जेवायचं या माझ्या घरी. तर संध्याकाळी थोडी जास्तच बनवेल, संध्याकाळी थोडा भात बनवायचा, भाताबरोबर आमटी, वा वा वा. <laughs> तर चला, खूप तोंडाला पाणी सुटते माझ्या. नाश्ता झालेला आहे, पोट भरलेलं आहे, तरीसुद्धा तोंडाला पाणी सुटतं, एवढी क्रेविंग होते मला ही भाजी आमटी खायची. तर चला लवकर मी फटाफट आता स्वयंपाक करते, नंतर भेटते. मसाला छान परततोय आणि इकडे मी डाळ, ते कांदा भाजलेला आहे, थोडं स्किप करा, परत म्हणाल तुम्ही की किती कचरा आहे गॅसवर, तर कांद्याची टरकल उडालेली आहे, गरम होतं म्हणून मी पुसलं नाही. आणि इथे आपली डाळ शिजून रेडी आहे. तर कुकरमध्येच मी मसाला परतवून टाकणार आहे. तर काळा मसाला तेल सुटेपर्यंत परतवला, धना पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला, कुठलाही घ्या, अंबारीचा किंवा एव्हरेस्टचा, दोन्ही छान आहे. अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा लाल तिखट, कारण 2 हिरव्या मिरच्याही टाकलेल्या आहे. आणि कांदा लसूण मसाला पण तिखटच असतो, तर मुलं जास्त तिखट खाणार नाही म्हणून मग मी असं केलंय. चला, एका हाताने आता कढी पकडावी लागेल, मोबाईल पकडायला कोणी नाही आहे आणि स्टँड लावायला पण इथे जागा नसते किचनमध्ये. चला आता मी मसाला परतवते, मग तुमच्याशी बोलते. मैत्रिणींनो, मी तेल एकदम कमी टाकलेलं आहे. तर ह्यात काय करायचं माहिती आहे का, आता आमटी उकळते मंद आचेवर, बघू शकता फेस आहे पूर्णपणे, फेस म्हणजेच तेल असतं. तर काय करायचं, अशी साखर घ्यायची थोडीशी, चिमूटभर, जास्त नाही, नाही तर गोड होईल. चिमूटभर साखर याच्यात टाकायची, मीठ नाही आहे, साखर आहे, इथे अशीच साखर असते. आणि ती यात मिक्स करायची, म्हणजे जेवढं काही आपण तेल टाकलंय त्याची छान तर्री येते. तर कमी तेलात मी ही आमटी बनवली आहे. तर मला सांगा, अशी काळी कुळकुळीत आमटी त्यासोबत गरमागरम ज्वारी किंवा बाजरीची, शक्यतो बाजरीची भाकरी आणि चिरलेला कांदा, वरून लिंबू पिळून चुरून कोण कोण खायला, कोणाकोणाला खायला आवडेल मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या तोंडाला नुसतं पाणीही सुटलंय आणि घरात सगळीकडे मस्त घमघमाट पसरलाय आमटीचा. तर अथांगला जायचं दवाखान्यात घेऊन, त्याच्या कानाला लागलेला आहे, तर अपॉइंटमेंट भेटलेली आहे. तर बघूया कसं काय होतं, दाखवेल. म्हणून मग मी नाश्ता करून घेतला. अजून पाण्याचा इंटेक मी कंप्लीट केलेला नाही आहे. फक्त 800 ml पाणी पिले सकाळपासून, कारण दवाखान्यात जायचं, परत मग ते वॉशरूमला जायचा प्रॉब्लेम येतो. चला, इथे पोळीचं पीठ भिजवलंय. आज पोळ्याच करणार आहे, कारण दवाखान्यात जायचं ठरलंय, ते यायला उशीरही लागू शकतो. त्यामुळे मी माझा स्वयंपाक करून घेते. आता 10:30 वाजलेत, 11:30ला अथांगची शाळा सुटते. तर दिगंबर करतायत आज वर्क फ्रॉम होम, कारण अथांगला घेऊन जायचंय दवाखान्यात. तर चला बघूया कशी काय आपली आमटी जुळून येते. मस्त याच्याबरोबर भात तर अप्रतिम लागतो यार, पांढरा शुभ्र मस्त खळखळीत मोकळा भात आणि ही आमटी, आहा. इंद्रायणी तांदूळ असेल तर सोने पे सुहागा असंच मी म्हणेल. इंद्रायणी तांदळाचा चिकट भात आणि त्याच्यावर अशी काळी आमटी खूपच छान लागते. नुसतं वासानेच पोट भरून घ्यावं असं वाटायला लागले. पण आज मीही 32 वेळा चावून खाणार आहे, लिमिटेड आमटी खाणार आहे, जरी माझ्या खूप आवडीची आमटी असली तरी. तर चला आता हिला उकळू देऊ छान. उकळली की मस्त तरी येईल त्याला, अशी छान दिसेल. चला मैत्रिणींनो, आमटी मस्त उकळली बघा आणि इतका छान वास सुटलाय ना घरात, कसं सांगू मी. टेस्ट करून बघते, मला कंट्रोलच होत नाहीये. तर चला, अशी काळी काळी आमटी प्यायला पण छान. वाटीत घेऊन पिऊ की काय असं झालंय, पण नाही, मला चपात्या करायच्यात. अथांगला शाळेत चपातीचा रोल करून अथांगला शाळेतून तसंच नेऊ असं ठरलंय. खिचडी आहे, त्याला खिचडी आवडते, पण संध्याकाळी झोपेतून उठल्यावर देईल. आता चपाती देते त्याला, कारण त्याचा जेवणाचा टाईम असतो ना 12 वाजता. चला, मी आंघोळ केली, केस धुतलेत आज म्हणून वेळ लागला. भांडे आता आल्यावर घासेल, जेव्हा जेवण होतील तेव्हा सगळी भांडी एकटीच घासेल. चला फटाफट आता किचन तर आवरलंय मी, सगळी पुसपास झाली गॅस. चला फटाफट एक चपाती करते आता पुरतं. चला आमच्या आता हॅलो कला.
Hello.
We are going to hospital.
Truck.
कुठे ट्रक?
Truck.
कुठे ट्रक दाखव मला.
Back truck.
Okay, हे बघा ट्रक आहे. अथांग बघा कशी चप्पा खातो आहे ना ले अथांग. आमच्या अथांगला चप्पा खूप आवडते.
बघा, हा दवाखाना आहे. इथे बघा, पार्किंगचं फी भरावी लागते आपल्याला, त्याचं मशीन आहे. इथे कोणी माणूस वगैरे नसतो बघायला, तर मशीनवर सगळे अपडेट राहतात. आणि जरी आपण फाईन पेमेंट केलं नाही पार्किंगचं तर आपल्याला भरपूर मोठा फाईन बसतो. त्यामुळे सर्व लोक हे आवर्जून पेमेंट करतातच. आणि जे डिसेबल लोक आहे, दिव्यांग, त्यांना सुद्धा इथे सवलत असते. तर त्यांचं एक कार्ड असतं विशिष्ट, ते दाखवल्याशिवाय. तिकडे बघू शकता एक लहान बाळ आहे, त्याची ट्रॉलीवर चढवत आहेत. तर त्यांनी तशी गाडी असेंबल करून घेतलेली आहे. दिसते का हे बघा, छोटं बाळ आहे, 4-5 वर्षाचं असेल, है ना दिगंबर? किती वर्षाचं वाटलं? तर त्यांनी त्याची ट्रॉली डायरेक्ट बसवली, त्याला सीटवर न बसवता डायरेक्ट असं बघा त्याला दवाखान्यात आणलं होतं. तर गाडी बघा कशी असते. आमच्या एरियामध्ये ना एक आजोबा आहेत, ते पण असेच दिव्यांग आहे आणि त्यांची गाडी पण सेम आहे. तर ते स्वतः ड्रायव्हिंग सुद्धा करतात. तर त्यांचे बहुतेक ब्रेक वगैरे हातात असतील गाडीचे. आणि ते ना त्यांची जी व्हीलचेअर आहे ना ती बटन दाबलं की आपोआप गाडीमध्ये शिरते. म्हणजे तिला असं स्लोप आहे, गाडीला बटन दाबलं की स्लोप आपोआप ओपन होतो आणि त्या स्लोपवरून ते चढत जातात आणि डायरेक्ट गाडीच्या ड्रायव्हिंग सीटच्या तिथे जाऊन फिक्स होतात. अशा पद्धतीची सिस्टीम आहे. गाडी असेंबल केली की नाही माहिती नाही मला, पण अशा पण गाड्या आहेत तिथे, बघायला छान वाटतं. तर काहीतरी नवीन बघितलं की आपल्यालाही थोडंसं हे वाटतं, बरोबर की नाही? तर चला बघूया आता पार्किंग भेटते की नाही आपल्याला. पार्किंग भेटली का दिगंबर?
त्यांचीच पार्किंग आता इकडे.
ज्या गाडी आपण आता पाहिली ना त्यांचीच पार्किंग मध्ये आता आपण गाडी पार्क करतोय. चांगली पार्किंग भेटली आपल्याला, है ना? चला आता हॉस्पिटलला जाऊन आल्यावर भेटते. चला हॉस्पिटलला आहे दिगंबर. कधी कधी गर्दी खूप असते, त्यामुळे ते त्यांचं कामाचा लॅपटॉप इथे घेऊन आले. आज वर्क फ्रॉम होम करताय कारण अथांगला आणायचं म्हणून, नाहीतर रोज ऑफिसला जातात. जीवनाच्या शेवटपर्यंत साथ देणारे आजी आजोबा बघा. कोरोनामध्ये मास्कची सवय झाली होती, आता गुदमरल्यासारखं व्हायला लागले. कसं वाटतंय दिगंबर मास्क लावल्यावर?
मास्क लावल्यावर काय?
बिचारे दिगंबर यांची कामाची पण घाई, अथांगलाही दवाखान्यात आणायचं. तर डॉक्टर म्हटले की काही काळजी करायची गरज नाहीये, ते आपोआप ठीक होईल. पण असंही झालं असतं की तुम्ही हॉस्पिटलला का नाही घेऊन आले, जर काही सिरियस इंजुरी असती तर. म्हटलं दाखवूनच घ्यावं. कानाचा इथला भाग कसा जरा नाजूक असतो, बरोबर की नाही? तर असापैकी आपला अथांग बसलाय. तर दरवाजाने बसता येत नव्हतं म्हणून मी पुढे बसली. हे बघा, आणि कार सीटचा एक फायदा आहे की मम्मी एकदम फ्रीली बसू शकते. आणि आपल्या भारतात कसं होतं, बरेच जण कार सीट वापरत नाही, जागा खूप अडते म्हणून. पण मांडीवर जर बाळ घेऊन बसलं तर ते धोक्याचंही असू शकतं आणि प्लस आईचीही दगदग होते. जरी ती बसून प्रवास करत असली तरी बाळ मांडीवर असल्यामुळे अंग खूप दुखतं प्रवास केल्यानंतर.
तर कार सीटचा हा खूप मोठा फायदा आहे. जर तुमच्या घरी असं लहान बाळ असेल तर नक्कीच कार सीटचा वापर करावा.
मेन कारण कार सीटचं हे आहे की ऍक्सिडेंट झाल्यानंतर माणूस पुढे फेकला जातो.
आणि सीट बेल्ट.
लहान मुलं आपल्या हातात असतात, ते एवढे पॅक नसतात हातामध्ये, आपण गप्पा वगैरे मारतो. जर ऍक्सिडेंट झाला तर मुलं पुढे फेकली जातात, आपल्याला सुद्धा इंजुरी होते. त्याच्यामुळे ते कार सीटमध्ये पॅक राहतात. हे त्याचं मेन कारण आहे. ते काय आईला व्यवस्थित <laughs> बसण्यासाठी नाही, पण सीट बेल्ट आणि कार सीट ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत एअरबॅग पेक्षा देखील, आणि ते आपण नक्कीच वापरणं गरजेचं आहे.
पण मला रिलीफ मिळतो बाबा. हे मॅन्डेटरी आहे इथे.
आणि आपल्याकडे कार सीट वापरत नाहीत मुलांसाठी, तर ती सवय लावून घ्या, विकत घ्या ऑनलाईन कार सीट.
हो, खूप आपल्याकडे भरपूर लोक वापरतात तसं बघायला गेलं तर.
नाही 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 नाही, कुणी नाही वापरत आपल्याकडे कोणी नाही.
माझी एक मैत्रीण होती स्वराच्या वर्गात, तिचा मुलगा होता, तर ती सोडवायला, ती अमेरिकेत राहून आलेली होती 2-3 वर्ष, तर ती हो.
हा, म्हणजे जे इकडून राहून येतात ना तेच लोक कार सीट घेतात, बाकी दुसरं कोणी घेत नाही. आपल्याकडे देखील RTO मार्फत कंपल्सरी नाहीये कार सीट लहान मुलांसाठी.
आणि तुम्हाला काय वाटतं, RTO ने हे कंपल्सरी करायला पाहिजे की नाही? मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.
करायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे. कारण एकदा जर सवय लागली माणसाला ना, ती जर कंपल्सरी झालं तर माणूस बरोबर. आणि लहान मुलांना एकदा घटना घडल्यानंतर विचार करण्यात अर्थ नाही, कारण जर घटना झाली,
घटना घडण्याआधीच काळजी घ्या.
काळजी घेणं फार गरजेचं आहे. कारण लहान मूल हे अतिशय नाजूक असतात आणि त्यांना ह्या वेदना झाल्या ना, हे पुरुषांना झालेलं वेगळं, मोठ्या माणसांना झालेलं, पण लहान मुलांचं फारच वेदनादायक असतात ह्या गोष्टी.
त्यांना सांगताही येत नाही कुठे दुखतंय काय होतं.
त्यांच्यासाठी त्यांना सांगता येत नाही आणि परत वेगवेगळ्या ट्रीटमेंट हे ते त्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे अगोदरच काळजी घ्या आपल्या घरातील लहान मुलांना. आणि आम्ही फार चांगली गाडी चालवतो, अजून माझ्याकडून काही झालं नाही, वेळ कधी पण येऊ शकते.
आता दिगंबरचा खूप मोठा एक्सपिरियन्स आहे 10-15 वर्षाचा कार ड्रायव्हिंगचा, आणि इथे आम्हाला मागून येऊन धडकलं होतं. म्हणजे आपण व्यवस्थित चालवतो गाडी, पण समोरचा व्यवस्थित चालवतो हे.
पण सीट बेल्टमध्ये असल्यामुळं आम्हाला काही झालं नाही. सीट बेल्ट आणि हा कार सीटमध्ये होता आता.
हो, सीट बेल्ट. आता कार सीट मध्ये झोपलेला जसाच्या तसा होता, तो उठला सुद्धा नव्हता, एवढा सेफ होता. म्हणजे त्याला धक्का सुद्धा, त्याच्या पोटातलं पण पाणी हललं नसेल. खूप जोरात धक्का बसला होता, गाडी पूर्ण चेमटली होती मागणं.
कार सीट फार सेफ,
<laughs> आहे ना?
कार सीट फार सेफ असतात.
हो. तर मैत्रिणींनो चला भेटूया आता थोड्या पुढच्या क्लिपमध्ये. घरी गेल्यावर बोलते आता. घरी आलेले आहे, मस्त चपातीचा काला केलेला आहे. आणि तुम्ही याला काला म्हणतात की वेगळं काही, मला सांगा कमेंट करून. आणि सोबत सॅलड बघू शकता, हे माझं ताट.
मैत्रिणींनो.
तर आम्ही दोघे जेवायला बसतोय, मस्त सुवास येतोय. तर <laughs> चला जेवणाला सुरुवात करते. या तुम्ही पण जेवायला, तुम्हाला मिस करते मी. वाह, काय भारी झाली आहे भाजी. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप मोठा होईल. मी आता जेवणाचा आस्वाद घेते मस्तपैकी.
बघून या तुम्ही कोण आहे एजंट, कोण आहे मध्ये?
चला मस्त ताव मारते, 32 वेळा चावून खाणार आहे हे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. कमेंट करायला विसरू नका. बाय.
ऐका ना.